बांगलादेश हिंदू अत्याचार प्रकरणी नळदुर्ग इथं आक्रोश मोर्चा. बांगलादेशातील हिंदू बांधवांच्या सद्यस्थिती निषेधार्थ न्याययात्रा तुळजापूर तालुक्यातील नळदुर्ग इथं काढण्यात आली.
एक है तो एक है तो एक है तो एक है तो बोल बजरंग बली की जय, अरे बोल बजरंग बली की जय, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
बांगलादेशमध्ये हिंदूच्या अत्याचाराच्या विरोधात जे आहे सकल हिंदू समाजाच्या वतीनं जे आहे आज यात्रा काढण्यात आली होती. काय तुमची आज प्रामुख्याने मागणी होती?
आज सकल हिंदू समाज नळदुर्गच्या वतीने बांगलादेशमध्ये होत असलेल्या हिंदूंवरती व इस्कॉनचे चिन्मय प्रभुदास व अन्य सर्व साधू संत यांच्यावरती मोठ्या प्रमाणात हल्ला होत आहे आणि आज दहा डिसेंबर मानव अधिकार दिनानिमित्त सकल हिंदू समाज नळदुर्गच्या वतीने तसेच.